मित्रमैत्रिणींनो नमस्कार, मी Mukta kadam. आपला एकदम शेजारचा जवळचा देश असलेला नेपाळ 2 दिवसापासून प्रचंड धुमसचक्रीमध्ये अडकलेला आहे. नेपाळमध्ये नेमकं काय चाललेलं आहे? नेपाळमध्ये हे एवढे तरुण रस्त्यावर का उतरले? काय त्यांच्या मागण्या आहेत की ते आता या मागण्यांसाठी गोळ्या खायला सुद्धा तयार आहे? हे काय म्हणत आहेत? काही लोक असं म्हणतात की हा भ्रष्टाचाराच्या विरोधातला लढा आहे, काही लोक म्हणतात सोशल मीडियाच्या विरोधातला लढा आहे, काही लोक म्हणतात की ब्राह्मणवादाच्या विरोधातला लढा आहे. हा नेमका लढा काय आहे या सगळ्या चर्चा आपण आज करूया. याशिवाय नेपाळमध्ये हे जे काही सुरू आहे याच्यामुळे लोक आज आपल्या देशामध्ये सत्तेत बसलेले जे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि त्यांचे सगळे भाजपचे लोक आहे यांना सुद्धा लोक टार्गेट करायला लागलेले आहे. आणि लोकांचं म्हणणं आहे की यांनी लवकर सुधरून घ्यावं, कारण भारतही त्या व्हर्जवर आता पोहोचलेला आहे. आणि हे सगळं जे आहे ते का बोललं जात आहे, या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्याच गोष्टी आपण समजून घेऊया. नरेंद्र मोदी यांची सुद्धा नेपाळविषयीची एक प्रतिक्रिया आलेली आहे, ती काय आहे हे पण आपण चर्चा करूया. आणि काल मी व्हिडिओ करू शकले नाही कारण की काल पूर्ण दिवस मी माझा जो MPSC foundation कोर्सचा बॅच ही रेकॉर्ड करत होती. त्यामुळे माझं तुम्हाला हे सांगणं आहे, तुमचेही मुलं मुली अजून कोणीही तुम्हालासुद्धा परीक्षा द्यायची असेल तर माझा फाउंडेशन कोर्स आहे. हा कोर्स अत्यंत नवीन लोकांसाठी आहे, 12वी फर्स्ट इयर सेकंड इयरला असणाऱ्या लोकांसाठी आहे. हा 2 तासाचा कोर्स जरी केला ना तर तुम्हाला इतकं क्लिअर होईल की नेमकं मी MPSC द्यायला पाहिजे नाही द्यायला पाहिजे, किती कॉम्पिटिशन आहे, अभ्यासाची स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे, काय केलं तर तुम्हाला 10-10 वर्ष करावं लागणार नाही, 2च वर्षात पोस्ट निघू शकते. या सगळ्या गोष्टी या कोर्समध्ये दिलेल्या आहेत. हा QR code scan करून तुम्ही या कोर्सला जॉईन करू शकता. आपले यूट्यूबवरचे व्हिडिओ रेग्युलर येत राहतील. तर नेपाळ हा भारताच्या नॉर्थला असलेला एक छोटासा देश आहे. नेपाळचा पूर्ण जर का जॉग्रफी पाहिला तर पूर्ण हिमालयीन रांगा आहे तिथे, म्हणजे पूर्ण पहाडी एरिया आहे. ह्या नेपाळमध्ये गेल्या कितीतरी दिवसांपासून सत्तेमध्ये बसलेल्या लोकांच्या विरोधात खूप मोठा रोष होता. फक्त सत्तेत बसलेले लोक हे कारण नव्हतं, तर जे नेपाळमध्ये सत्तेत बसलेले लोक आहेत, तिथले मंत्री आहेत, त्या मंत्र्यांनी प्रचंड भ्रष्टाचार केला आणि पूर्ण भ्रष्टाचार करून त्यांनी आपल्या जवळच्या लोकांना, आपल्या लेकरांना एकदम आलिशान सुखसुविधा दिल्या, बाहेरच्या देशामध्ये फिरायला पाठवलं, शिक्षणाला पाठवलं. मात्र नेपाळमध्ये जी बहुजन तरुण मंडळी आहे, बहुजन लोक आहे बाकीचे सगळे, यांना या सगळ्या गोष्टींपासून वंचित ठेवलं. तिथं बेरोजगारी खूप वाढलेली आहे, महागाई खूप वाढलेली आहे, अशा लोकांच्या प्रतिक्रिया आहे. इथे तुम्हाला शेजारी व्हिडिओ जे कंटिन्युअस सुरू आहे, ही मुलगी काय म्हणत आहे, ह्या मुलींनी तर डायरेक्ट सांगितलं की माझ्या आईवडिलांना बाहेरच्या देशात नोकरी करावी लागते, ते 1.5 लाख रुपये पाठवते, ते 1.5 लाख रुपये पण नेपाळमध्ये पुरत नाही.
आणि नेपाळच्या मंत्र्यांचा पगार पण तेवढाच आहे, पण ते म्हणतात की माझे आईवडील तेवढेच कमवतात, पण आमच्याकडे तर काही इतकं नाही आहे महागडे घर, गाड्या, आम्ही काही खूप ऐश असं काही करू शकत नाही, आम्ही जेमतेमच गोष्टी घेऊ शकतो. पण मग नेपाळच्या ह्या पंतप्रधानांचे यांचे पगारही तेवढेच असूनसुद्धा त्यांचे लेकरं कसं काय आलिशान गाड्यामध्ये फिरतात, विदेशामध्ये सैर करतात, मोठे मोठे त्यांच्यासाठी गिफ्ट्स येतात. हे ही मुलगी बोलते आहे नेपाळी भाषेमध्ये. त्याच्यामुळे एक लक्षात येत आहे की नेपाळमध्ये भ्रष्टाचार प्रचंड वाढलेला होता. याच्या विरोधात लोक सतत एकमेकांसोबत बोलत होते आणि तरी काहीही केलं तरी हा भ्रष्टाचार थांबला नाही. म्हणूनही हा उद्रेक आहे असं बोललं जात आहे. काही लोकांचे फोटो येत आहेत. आता हा एक फोटो बघा, हा मुलगा ज्याच्या हातामध्ये तो नेपाळचा झेंडा आहे आणि तो बोर्ड दिसतो, त्या बोर्डावर काय लिहिलेलं आहे? त्या बोर्डावर लिहिलेलं आहे की भ्रष्टाचार नको आहे. भ्रष्टाचार त्या नेपाळी भाषेमध्ये लिहिलेलं आहे आणि करप्शन असा शब्द पण तुम्हाला तिथे दिसतो आहे. म्हणजे आपल्याकडे लोकसत्तामध्ये काय बातमी आली तर म्हणे समाज माध्यमावर बंदी घातली आणि म्हणून नेपाळमध्ये उद्रेक झाला. पण याचं खरं कारण हे नाही आहे. खरं कारण आहे तिथे वाढलेला भ्रष्टाचार, तिथे वाढलेला नेपोटिझम. याच्यावर पुढे येऊया आपण. पण हा भ्रष्टाचार इतका वाढला, त्याच्या विरोधात लोक सतत बोलत होतो, सोशल मीडियावर टाकत होते, फेसबुकवर, इंस्टाग्रामवर, इतर ठिकाणी, ट्विटरवर टाकत होते. आणि त्याच्यामुळे काय झालं, सत्तेमधले लोक घाबरले. आता तिथे सुद्धा जसं भारतामध्ये मीडिया हा पूर्ण कंट्रोल्ड आहे, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आज आपल्याकडचा जो मीडिया आहे, आपल्याकडचे जे सगळे मीडिया हाऊसेस आहेत, हे सरकारच्या विरोधात काही बोलतच नाही, घाबरतात. एखादी लाईन काहीतरी बोलल्यासारखी बोलतात, परत त्याच्यावर पांघरून घालतात. तर तिथे सुद्धा मीडियाने हेच केलं. मीडियाने जनता काय म्हणत आहे, महागाईवर बोलले नाही, बेरोजगारीवर बोलले नाही आहे, लोकांचे काय प्रश्न आहे याच्यावर मीडिया बोलत नव्हता, तिथले न्यूज चॅनल बोलत नव्हते. आणि म्हणून सुद्धा तुम्ही पाहिलं असेल काल एक तिथला मोठा एक मीडिया हाऊस आहे, त्या मीडिया हाऊसला सुद्धा तरुणांनी आग लावून टाकली. त्यांचं म्हणणं होतं की ह्या मीडियावाल्यांनी आमचे जे आंदोलन आहे, आमची जी मागणी आहे की ह्या भ्रष्टाचारांना खाली खेचा, हे भ्रष्टाचार करतायत, त्यात आम्हाला त्या मागण्या आमच्या दाखवत पण नाही, आम्हाला दाखवतही नाही आणि हे म्हणतही नाही की हे लोक भ्रष्टाचार करत आहेत, कुठून येतात यांच्याकडे एवढा पैसा. आणि त्याच्यामुळे लोकांनी त्या मीडिया हाऊसला आग लावली. आता खरं तर काय आहे, कुठल्याही बिल्डिंगला कधीच आग लावून, बिल्डिंगची काय दोष आहे. त्याच्यानंतर दुसरा एक बोर्ड दिसतो तुम्हाला इथे, आणि ह्या मुलाने बोलता बोलता असं सांगितलेलं आहे की आज जे नेपाळमध्ये सत्तेत बसलेले आमचे लोक आहे हे डिक्टेटोरियल आहे, हुकुमशाही आहे, हुकुमशाही पद्धतीने कारभार करत आहे. आता जर सोशल मीडियावर बंदी आणली म्हणजे लोक जे आपल्या घराच्या रस्त्यांना पडलेले खड्डे दाखवत आहे, कालच बांधलेला पूल तुटला हे दाखवत आहेत, हे आमच्या शेजारच्या असणाऱ्या आमदारांनी पैसा खाल्ला हे दाखवत आहेत. त्याच्यामुळे सोशल मीडिया बंद केला आणि बंद केल्यामुळे काय झालं तर ते हुकूम हे कोण करतं? हुकुमशाही प्रवृत्तीचेच लोक तुमच्या बोलण्यावर बंदी घालतात ना. तर ह्या मुलाचं म्हणणं आहे की ते डिक्टेटरशिप जी आहे ती आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही हे लढत आहोत. प्रचंड मोठा उद्रेक तुम्हाला दिसतंय. भ्रष्टाचार करून पैसा जमवणाऱ्या लोकांचे काय हाल केलेले आहेत नेपाळच्या लोकांनी तुम्ही बघा. म्हणजे या मंत्र्यांना धरधरून त्यांनी भगवलेलं आहे, म्हणजे अक्षरशः त्यांना पळवलेलं आहे. काही लोक तर उतरून म्हणजे कपडेसुद्धा फाडले, कपडे फाडून त्यांना नदीमध्ये उतरावं लागलेलं आहे, नदीमध्ये धावताना तुम्हाला दिसत आहे, बिल्डिंगवरून खाली ढकलून दिलेलं दिसत आहे. हे इतका उद्रेक कधी होतो? म्हणजे नेपाळची जनता असं नाही ना की अर्ध्या रात्री आजच उठली आणि आजच त्यांना सगळं कळलं की भ्रष्टाचारी आहे. नाही, इतक्या दिवसापासून लोक बोलत होते, त्याच्याकडे कुणी लक्षच नाही दिलं. अजून एक दुसरी महत्त्वाची गोष्ट जी बोलली जाते आहे ती म्हणजे नेपाळमध्ये ब्राह्मण कम्युनिटीची संख्या ही 12% आहे आणि ह्या लोकांचं म्हणणं आहे की 12% जे लोक आहेत सत्तेमध्ये तिथे बसलेले जर का लोक पाहिले तर जवळपास मॅक्सिमम म्हणजे 70 ते 80% लोक हे ब्राह्मण आहे सत्तेमध्ये. मीडिया हाऊसमध्ये तेच आहेत. बाकीच्या सगळ्या प्रॉमिनंट ज्या पोस्ट आहे, प्रॉमिनंट जे महत्त्वाचे पदं असतात त्या पदांवर सुद्धा ही एकच कम्युनिटी कास्ट ज्याला आपण म्हणूया की सगळीकडे भरली गेलेली आहे. तेव्हा इथल्या नेपाळची जी बहुजन जनता आहे त्यांच्या लक्षात आलं की हे जे आज सत्तेत बसलेले त्यांचे जे सरकार आहे हे फक्त त्यांच्या त्यांच्याच लोकांना महत्त्वाची पदं देतात, त्यांच्या त्यांच्याच लोकांना फायदा करून देतात, त्यांच्याच संस्थांना भरपूर पैसा देत आहे. आणि हा जर का लोकसंख्येचा एक एवढा टक्का असेल आणि त्याला जर का खूप मोठा वाटा मिळत असेल तर हे इक्विटी ज्याला आपण म्हणूया इक्वॅलिटी तत्वाच्याच विरोधामध्ये आहे. प्रत्येक जातीला, समूहाला हा आपला शेअर मिळाला पाहिजे, रिप्रेझेंटेशन मिळालं पाहिजे अशी त्या लोकांची मागणी आहे आणि म्हणूनही हे आंदोलन झालंय अशी सुद्धा बातमी आहे. तुम्ही पाहिलं असेल कालच ABPची ती अँकर आहे, तिने ही बातमी दिलेली आहे. आता ह्या सगळ्या गोष्टींवरून आपल्या आज सत्तेतल्या लोकांना सुद्धा लोक टार्गेट करताय. म्हणजे लोकांचं म्हणणं आहे की बघा भ्रष्टाचाऱ्यांची हालत कशी करते, हे भारतामध्ये होऊ शकतं असं का म्हणताय? तर भारतामध्ये मोठे मोठे आंदोलन झाले, काय पद्धतीने यांनी चिरडले. शेतकरी आंदोलन झालं, 700 शेतकरी गेले. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे तर कितीतरी आंदोलन, आता SSCचं आंदोलन झालं. त्या बिहारमध्ये मागच्या वेळेला 6 महिन्याआधी बेरोजगार तरुणांनी रोजगारासाठी आंदोलन केलंय. परीक्षेमध्ये घोटाळा होतोय, परीक्षेचे पेपर फुटतायत म्हणून आंदोलन करतायत. हे इतके विद्यार्थ्यांचे आंदोलन होत आहेत. बेरोजगारी प्रचंड वाढलेली आणि विषमता खूप वाढली. म्हणजे नेपाळमध्ये हेच होतं, विषमता आहे की एकच जर का समूहाचे लोक सगळीकडे दिसत असतील आणि बाकीचे मोठ्या प्रमाणावर असलेली जी लोकसंख्या आहे 90% ती फारच कमी कुठेतरी दिसत असेल. म्हणजे ही खूप मोठी विषमता आहे. एक कम्युनिटी भयंकर श्रीमंत, दुसरी कम्युनिटी कडे म्हणजे काय म्हणूया, कामापुरतेच पैसे असणं, याला विषमता म्हणतात. भारतामध्ये ही विषमता वाढलेली आहे का? नक्कीच वाढलेली आहे. रिपोर्ट्स आलेले आहेत की भारतामध्ये ब्रिटिशांच्या काळामध्ये नव्हती इतकी विषमता आज आहे. म्हणजे काही लोकांकडे खूप पैसा, करोडो, आणि काही लोकांकडे फक्त 100, 200, 400 रुपये महिना कमवतात. ह्या पद्धतीने आजही आहे, काही लोक तेवढे कमवत नाही आहे, भिकेला लागलेले लोक आहेत. आणि भारतामध्ये ही विषमता खूप वाढलेली आहे. म्हणून लोक म्हणतायत की आजच सुधरून जा सत्तेत बसलेल्या लोकांनो, नीट कामं करा, जनतेला फायदा होईल हे बघा, भ्रष्टाचार करणं बंद करा, असा इशारा दिला जातो आहे. आणि याच्यामुळे नरेंद्र मोदी यांचे जे भक्त आहेत त्यांना त्रास होतो. त्यांना असं वाटतं की भारतासारखं असं इकडे व्हावं, असं नाही त्या नेपाळसारखं किंवा बांगलादेशसारखं भारतात व्हावं, अशी काही लोकांची इच्छा आहे. नाही, काही लोकांची इच्छा नाही आहे. त्यांच्यासारखं तुम्ही वागू नका, नाहीतर हे असं होईल, हे त्यांचं सांगणं आहे. हे अशा लेवलला तुम्ही नेऊच नका. तुम्हाला हे म्हणायचं आहे का की नेपाळमधलं सरकार नीट काम करत होतं? जर ते नीट काम करत होतं, सोशल मीडियावर बंदी कशाला आणली असती? त्यांना हे कळत होतं की आपला भ्रष्टाचार आपल्या न्यूज चॅनलवर नाही उघडा होत, तर सोशल मीडियावर उघडा होतं, ट्विटरवर कोणतरी टाकतंय, फेसबुकवर टाकतंय, म्हणून त्यांनी बंदी आणली होती ना. या देशामध्ये पण अशा गोष्टी झालेल्याच आहेत. तर हे असं आहे. नरेंद्र मोदी यांचं लगेचच ट्विट आलं, नेपाळमध्ये ज्या लोकांचा जीव गेला त्याच्याबद्दल माझं कंडोलन्सेस म्हणून. आता ते पंजाबमध्ये पूर आला, लाखो लोकांनी मदत पोहोचवली. पंजाबच्या लोकांच्या बद्दल यांनी जे सद्भावना विषयक जे शब्द होते किती दिवसांनी आले हो? नाही म्हणायला ते गेले पंजाबपर्यंत, पण मदत नाही पाठवली. त्या अफगाणिस्तानला काय झालं की तिकडे लगेचच मदत जाते, कुठं केनियाला काय झालं का तिथे लगेचच मदत जाते. पण आपल्याच देशामध्ये पंजाब हा एक आपलंच राज्य आहे, हे आपलेच भारतीय लोक आहे, या लोकांनी या देशाला किती मोठं बलिदान दिलेल्या पंजाबने फाळणी डायरेक्ट अनुभवलेली आहे, आपण फक्त पुस्तकातून वाचली आहे. फक्त त्या राज्यामध्ये भाजपची सत्ता नाही आहे म्हणून ह्यांनी जेव्हा पाठवायची होती तेव्हा मदत पाठवली नाही. आणि आता दाखवायला इकडे तिकडे ते येतात बातम्या, काय पाठवलं असेल थोडंफार. पण जेव्हा ज्या दिवशी जेव्हा गरज होती, जेव्हा ते डिक्लेअर करायचं होतं लगेचच, सरकारची ही जबाबदारी असते, हे भारत देशाचं संपूर्ण देशाचं सरकार आहे. तर नरेंद्र मोदी यांची नेपाळविषयीची प्रतिक्रिया आली की असं असं, मग लोकांनी तुम्ही बघा कमेंट्स, लोक म्हणतात मणिपूरवर तर अशी प्रतिक्रिया नाही आली, मणिपूर वर्षभर जळत होतं, त्या दोन महिलांची नग्न धिंड काढली गेली तेव्हा सुद्धा पंतप्रधान हे म्हटले नाही. काय म्हणाले ते? ते म्हणाले मणिपूरच्या जनतेसोबत आपण सगळे आहोत, मणिपूरमध्ये आता हालत ठीक आहे. अरे पण मणिपूरमध्ये जे झालं त्याच्याबद्दल मला दिलगिरी वाटते, असं नव्हतं व्हायला पाहिजे, ते ज्या लोकांचे जीव गेले त्यांच्याबद्दल मला वाईट वाटतं, असे शब्द नाही आले. आता नेपाळ ठीक आहे, मणिपूर ठीक आहे म्हणताय, आधी तर ह्याच्यामुळे लोक म्हणायला लागलेले की तुम्हाला ते आपल्या देशातलं काहीच दिसत नाही, बाहेरच्या देशाचं आलं की तुम्ही लगेचच 2 मिनिटात आपल्या प्रतिक्रिया देतात आणि तिकडच्या लोकांना खुश करायचा प्रयत्न करतात. आता तुम्हाला एक इथे बाजूला लेख पण दिसत असेल. म्हणलं असं जात आहे की हे नेपाळचं जे आंदोलन आहे तिथला एक नायक आहे तिब्बती क्रांतिकारी सुदान गुरुंग नाव त्याचं आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की वर्णवर्चस्ववाद याच्या विरोधातला हा लढा आहे. OP Sharma Oli म्हणून नेपाळचे पंतप्रधान होते. या सरकारने आपल्या प्रशासनात मोठ्या प्रमाणात ब्राह्मण वर्गाचा समावेश सुरू केला होता, जसा आज भारतात आहे. नेपाळ राष्ट्रावर बौद्ध धर्माचा बऱ्यापैकी प्रभाव आहे. तेथील जनतेला लक्षात आलं होतं की हे आंदोलन स्थानिक बौद्ध विरुद्ध ब्राह्मणवाद आहे. पुढे दुसरा मुद्दा ते म्हणतात मोठ्या प्रमाणात आहे होत असलेला भ्रष्टाचार आहे, शासन प्रशासनात होत असलेला भ्रष्टाचार हे त्याचं मूळ कारण आहे आणि राजकीय अनाचार खूप मोठ्या प्रमाणावर वाढलेला होता, अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर बंदी आलेली होती. ही सगळी कारणं आहे नेपाळमध्ये हे सगळं होण्याचं. याच्यावरून परवाच्या दिवशी तुम्हाला माहिती आहे प्रताप सरनाईकनी आपल्या नातवाला 6 वर्षाच्या असलेल्या 6वीत जाणाऱ्या काहीतरी नातवाला शाळेत सोडण्यासाठी म्हणून टेस्ला घेतली म्हणे. एकाच महिन्यापूर्वीची बातमी आहे की पोराला पास नाही आहे म्हणून कंडक्टरनी गाडीच्या खाली उतरवलं सरकारच्या बसमधून. म्हणजे एकीकडे मंत्र्यांचा नातू आहे जो शाळेमध्ये जायला त्याच्यासाठी खास टेस्ला आहे आणि बाकीचे हे 5 रुपये नाही आहे पाससाठी म्हणून खाली उतरवलं जातं. ही काय आहे? ही विषमता नाही आहे? कुठून येतो टेस्ला घेण्यासाठीचा पैसा? भ्रष्टाचार केला नसेल तर टेस्ला घेऊच शकत नाही. यांचे पगार पहा तुम्ही आमदार लोकांचे किती आहेत आणि हे काय करून यांनी पैसा आणला हा प्रश्न आपण विचारला पाहिजे. भारतामध्ये अशी परिस्थिती येऊ नये, कुठल्याही इमारतीमध्ये कुणालाही इजा होऊ नये, जाळपोळ होऊ नये, हीच मागणी आपण करूया. कारण भारताने देशाला जगाला अहिंसेचा नारा दिलेला आहे, शांतीचा नारा दिलेला आहे. कुणीही कुणाच्या विरोधात अशा प्रकारे जाळपोळ आणि करू नये. मात्र सत्तेत बसलेल्या लोकांनी प्रामाणिक राहावं, भ्रष्टाचार करू नये. आणि हे जे वर्णवर्चस्ववादी आपल्याला सगळीकडे दिसत आहेत, सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की आम्हाला घेतलेला आहे तो आकडा दिसला पाहिजे असं. पण दुर्दैवाने भारतामध्ये जर आकडे पाहिले तर तुम्ही बघा, हे झूम करून बघा, राष्ट्रपती भवनामध्ये 49 जागा, या 49 पैकी 7 जागेवर ब्राह्मण, OBC किती जागेवर असावेत, SC ST किती जागेवर असावेत हे दिलेलं आहे. पण किती भरलेले आहेत बघा. हे नीट बघितलं तर तुम्हाला कळेल की इथं काय भरलेलं आहे. आणि म्हणून ते ह्या लेख लिहिणारी व्यक्ती म्हणते की भारतासारखंच तिथे सुद्धा काय म्हणूया ब्राह्मणवादी सरकार आहे आणि त्यांना हिंदू राष्ट्र बनवायचं होतं म्हणे नेपाळवाल्यांना, आणि म्हणून त्याच्या विरोधातही हा लढा आहे असं म्हटलं जातं आहे.
परत एकदा सांगते, मी जेव्हा ब्राह्मणवाद म्हणते तेव्हा ब्राह्मण या जातीतले आजचे इथे असणारे लोक यांना टार्गेट नसतं करायचं. प्रश्न त्यांना विचारायचे असतात की ज्यांनी लोकसंख्या तितकी नसून सुद्धा इतक्या लोकांची भरणा केलेली आहे, आपला हक्क कुठे आहे, आपण कुठे आहोत, हा प्रश्न सत्ताधाऱ्यांना विचारायला पाहिजे. आणि बाकी इथे असणाऱ्या प्रत्येकाला न्याय मिळावा, प्रत्येक जातीचं रिप्रेझेंटेशन त्यांच्या त्यांच्या लोकसंख्येनुसार असावं, अशीच मागणी आपण केली पाहिजे. बाकी नेपाळमध्ये आता काय होतं ते बघावं लागेल. पंतप्रधानांनी राजीनामा दिलेला आहे, पण त्या पंतप्रधानाला देश सोडून जावं लागणार आहे असं बोललं जातंय आणि तो सोडायला तयार आहे आणि भ्रष्टाचार केलेले सगळे देश सोडणार आहे. आणि मला असं वाटतं भारतातले सुद्धा भ्रष्टाचार करून देश सोडणारच आहेत. ते आधीचे इलेक्शन कमिशनरसुद्धा देश सोडला असं म्हणलं जातंय, तुमचे धनकडसुद्धा देश सोडून गेलेले असं म्हटलं जाते. वेगवेगळे लोक जे पोस्टवरून पायउतार झाले, कुठे गेले ते? देश सोडून जावं लागत असेल तर कशाला गद्दारी करता ह्या देशासोबत, हे प्रश्न आपण विचारले पाहिजे. आज इथेच थांबते. Thank you so much.